Hello everyone, welcome back to Access Academy online platform, a way of entering or reaching a destination. So आजचा सेशन सुद्धा आपला 8वी NMMS वर असणार आहे. मागच्या सेशनमध्ये आपण 4.1.2 घेतला होता क्रम, आणि ह्या सेशनमध्ये आपण 1.3 समान संबंध ओळखणे हा चॅप्टर सुरू करणार आहोत. हा चॅप्टर सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही पाठीमागचा चॅप्टर पाहिला नसेल किंवा पाठीमागचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तो व्हिडिओ आधी पहा आणि त्याच्यावरच बेस्ड काय असणार आहे आपला हा आत्ताचा चॅप्टर असणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या चॅप्टरला सुरुवात करूया. बघा काय आहे तर संख्या हा आपला युनिट आहे आणि त्या युनिटमधला आपण सब युनिट पाहत आहोत समान संबंध ओळखणे. आता समान संबंध ओळखणे याच्यामध्ये दोन क्ल्यू असतात आपल्यासाठी, म्हणजे काय तर जर आणि तरवर प्रश्न विचारला जातो. याच्यामध्ये 2 डॉट्स आणि 4 डॉट्सवर प्रश्न असतात. म्हणजे काय तर बघा तुम्हाला प्रश्न दिलेला आहे आणि या प्रश्नामध्ये पहिला समान संबंध दाखवलेला आहे तुम्हाला 12चा आणि 2चा, आणि त्यांचा जो संबंध आहे तो तुम्हाला 2 डॉटनं दर्शवलेला आहे. पुढे बघा 4 डॉट दिलेले आहेत आणि त्यानंतर पुन्हा 24 आणि प्रश्नचिन्ह यांचा सुद्धा संबंध तुम्हाला 2 डॉटनं दर्शवलेला आहे. आता या 2 डॉटचा किंवा 4 डॉटचा काय अर्थ आहे तर बघा 2 डॉट म्हणजे काय तर ला, म्हणजे 12ला 2 ची जोडी असेल किंवा 12ला 2 हे उत्तर आलं असेल तर म्हणजे काय तर 4 डॉट, तर 24ला किती, म्हणजे 12चा संबंध 2 न दर्शवलेला आहे. तर साठी त्यांनी काय दिलं आपल्याला तर 4 डॉट दिलेले आहेत. तर 24ला पुन्हा इथे 2 डॉट दिलेत बघा तुम्हाला, तर 24चा समसंबंध किती आणि तोच आपण 24चा समसंबंध इथे आपण काढायचा असतो. म्हणजे आपला बुद्धिमत्ता याच्यामध्ये तुम्हाला समान संबंध ओळखून योग्य पर्याय निवडा, त्यासाठी त्याच्यामध्ये तुम्हाला 2 डॉट आणि 4 डॉटवर बेस्ड तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर बघा आता आपण हे प्रश्न सोडवायचे आहेत. बघा पहिला प्रश्न काय आहे, 12ला 2 दिलंय त्यांनी, म्हणजे 12चा समसंबंध त्यांनी 2शी जोडलेला आहे, तर 24ला किती. आता ह्यासारखे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा तुम्हाला काय पाहिजे तर एकतर पाढेपाठांतर असणे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करता त्यावेळेस तुम्हाला अगदी 30 पर्यंत पाढेपाठांतर असणे गरजेचं आहे. त्यानंतर वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ हे सुद्धा तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर गुणाकार, भागाकार, बेरीज वजाबाकी ह्या बेसिक क्रिया आधी आपण करायच्या असतात. म्हणजे जेव्हा क्रम ओळखायचा असतो किंवा तुम्हाला समान संबंध लावायचा असतो किंवा गटात न बसणारा शब्द ओळखायचा असतो किंवा गटात न बसणारी संख्या तुम्हाला शोधायची असते त्यावेळेस आपण पहिल्यांदा काय करायच्या तर बेसिक क्रिया करायच्या असतात आणि बेसिक क्रियेतून जर उत्तर मिळालं नाही तर आपण ते पुढे पुढे त्या क्रिया आपण सोडवत जायच्या असतात. तर बघा पहिल्यांदा आपण काय करूया तर 12ची जोडी इथं तुम्हाला 2शी लावलेली आहे, म्हणजे ह्या दोघांचा काय तर जो संबंध लावलेला आहे किंवा ह्या दोघांमध्ये जो संबंध आहे तोच संबंध आपल्याला 24 आणि प्रश्नचिन्ह जिथं आहे त्याचं उत्तर आपल्याला काढायचं असतं. आता बघा काय केलंय तर 12ला 2 दिले म्हणजे काय केलं असेल तर 1 गुणिले 2 बरोबर 2 उत्तर त्यांनी काढलं असेल. म्हणजे हाच क्रायटेरिया आपला बरोबर आहे असं नाही, पण आपण इथे एक बेसिक क्रिया करून बघितली की त्यांनी काय सांगितलं 12ला 2 दिले तर मी काय केलं तर 1 गुणिले 2 यांचा गुणाकार केला तर मी 2 उत्तर काढलेलं आहे. पुन्हा जी आपण क्रिया ह्या दोघांसाठी वापरलेली आहे तीच क्रिया पुढच्या उदाहरणासाठी किंवा पुढच्या आपल्याला उत्तरासाठी वापरायची असते. आता बघा ह्या दोघांचा गुणाकार केला म्हणजे सुद्धा ह्या दोघांचा आपल्याला काय करायला पाहिजे, गुणाकार करायला पाहिजे. बघूया येतोय काय उत्तर, 2 गुणिले 4 केलं, बघा काय उत्तर येणार, बेचोक 8. पर्यायात 8 क्रमांक आहे का बघा, किंवा 8 हे उत्तर आहे का शोधा. बघा पहिलं दिलेलं आहे 6, दुसरा आहे 7, तिसरा आहे 8 आणि चौथा आहे 9, म्हणजे पर्याय क्रमांक आपला 3 हा बरोबर असणार आहे. म्हणजे अशा बेसिक बेसिक क्रिया वापरून आपल्याला उत्तरं काढणं गरजेचं असतं. पुढचा आपण प्रश्न बघूया काय आहे. बघा आता इथं 7ला 22 दिले म्हणजे 7चा समसंबंध 52 न दर्शवलेला आहे. 7ला 52 दिले तर 9ला किती? बघा आता काय केले, आता 7 ह्याच्यावरती आपल्याला जी क्रिया आपण करू म्हणजे गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, वर्ग, घन जे आपण करून 52 हे उत्तर काढणार आहे, तसंच सेम 9 वर तीच क्रिया करून आपल्याला पुढचं उत्तर निघलं पाहिजे. म्हणजे पहिल्या स्टेपला आपण जी क्रिया वापरतो त्याच पुढच्या स्टेपला आपण ती क्रिया वापरली पाहिजे. बघा आता काय करूया, वर्ग करून बघूया. 7चा वर्ग साती साती, 7चा वर्ग म्हणजे काय तर 7 त्याच संख्येनं त्याच संख्येला गुणणे, साती साती 49. आता 49 आहे का इथं तर नाही. आता 52 येण्यासाठी प्लस करूया, प्लस आपण 3 केलं, बघा उत्तर किती आलं 52. आता ही जी स्टेप केलेली आहे आपण तीच स्टेप आपण 9 या अंकाशी करायची आहे आणि ते जर उत्तर आपल्या पर्यायामध्ये असेल तर आपण केलेली स्टेप काय असते, बरोबर असते. आता बघा 9 आहे, 9चा वर्ग केला आपण, 9 गुणिले 9, 9 9 81 प्लस 3, बघा उत्तर आलं 84. म्हणजे सेम स्टेप केली, 7चा वर्ग केला, त्याच्यामध्ये प्लस 3 मिळवले, उत्तर आलं आपलं 52. पुन्हा आपण आहे हीच क्रिया आपण 9च्या बाबतीत केली, 9चा वर्ग केला, वर्ग करणे म्हणजे काय, त्या संख्येनं त्या संख्येला गुणणे, बरोबर उत्तर आलं 81 आणि त्याच्यामध्ये काय केलं, प्लस 3 केलं आणि उत्तर आपलं आलेलं आहे 84. पर्यायामध्ये बघा, पर्याय क्रमांक ऑप्शन नंबर 3 हे उत्तर काय असणार आहे आपलं, बरोबर असणार आहे. आता पुढचं बघा काय दिलंय त्यांनी आपल्याला. बघा इथं काय केलंय, 11ची जोडी 13, म्हणजे 11चा आणि 13शी संबंध लावलेला आहे. 11ला 13 तर 23ला किती, असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. आता बघा ह्या काय आहेत, 11 13 23 ह्या मूळ संख्या आहेत, म्हणजे 11च्या लगतची मूळ संख्या कुठली आहे तर 13 आहे. तशीच 23च्या लगतची मूळ संख्या कोणती येणार तर 29 ही येणार. म्हणजे आपल्याला इथं मूळ संख्या, समसंख्या, विषम संख्या याचा सुद्धा आपल्याला चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे आणि आपल्याला बघितल्या बघितल्या अशी उदाहरणं ही सुटतात. त्यामुळं मूळ संख्या, समसंख्या, विषम संख्या ज्या असतील त्या पाठांतर करणे, 1 ते 10 मधल्या सम मूळ विषम संख्या पाठांतर करणे, त्यानंतर 1 ते 100 मधल्या ह्या संख्या पाठांतर करणे गरजेचं आहे. त्यामुळे काय होतं तर आपल्याला अशी छोटी छोटी उदाहरणं ही लगेच सुटतात. नेक्स्ट बघा प्रश्न क्रमांक चौथा, क्वेश्चन नंबर 4 काय आहे बघा, तर 27 38 ला 60 ही जोडी दिलेली आहे किंवा 2738 ला 60 दिले त्यांनी, तर 5947 ला किती, म्हणजे पहिला आकडा मोठा दिलाय आणि त्याच्या लगतची किंवा त्याला समान संबंध छोटा आकडा दिलेला आहे. पुन्हा बघा, पुन्हा इथं मोठा आकडा दिलेला आहे आणि त्याचा समान संबंध जो लावायचा आहे तो आपल्याला पर्यायामधनं शोधायचा आहे. आता बघा ह्याच्यामध्ये काय केलं असणार आहे की यांची अशी काहीतरी क्रिया केली की त्याचा समान संबंध आपल्याला 60 आलेला आहे. चला तर मग करून बघूया. पहिल्यांदा का बघा काय करूया, आपल्याला जो प्रश्न आहे तो इथे मांडूया. 27 38 ला काय केलंय त्यांनी, 60 हे दिलेलं आहे, समान संबंध त्याचा 60शी लावलेला आहे. चला तर मग बघा बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या बेसिक क्रिया आधी आपण सगळ्या करून बघूया. बघा 2 अधिक 7 अधिक 3 अधिक 8 बरोबर, यांची सगळ्यांची बेरीज बघा, 7 आणि 3 10, 10 आणि 8 18, 18 आणि 2 20, 20 ला गुणिले 3 करूया आपण, बरोबर उत्तर किती आलं, 60 उत्तर आलेलं आहे.
म्हणजे काय केलं तर दिलेल्या अंकांची आपण बेरीज केली आणि आलेल्या उत्तराला आपण काय केलं, गुणिले 3 केलं आणि त्याच्यावरून आपण 60 हे उत्तर काढलं. तुम्ही कोणतीही क्रिया करून उत्तर हे 60 काढू शकता. म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्यानंतर वर्ग, घन, म्हणजे कुठलीही क्रिया करून तुम्हाला उत्तर 60 आलं पाहिजे. पण तीच क्रिया आपल्याला काय करायची असते, पुढं जे आपण अंक घेतलेला आहे किंवा पुढं जे आपल्याला उत्तर काढायचं आहे तीच समान क्रिया इथं आली पाहिजे. आता पुढचा नंबर काय दिलाय बघा त्यांनी, तर 500 म्हणून क्वेश्चन मार्क दिले बघा, 5 अधिक 9 अधिक 4 अधिक 7 ची बेरीज आपण केली, यांची बेरीज आली 25 आणि पुन्हा 25ला आपण काय करायचं आहे, वर जी क्रिया केलेली आहे त्याचप्रमाणे पुन्हा आपण याला 3नेच याचा गुणाकार करायचा आहे. म्हणजे आलेल्या उत्तराला आपण 3नेच गुणायचं आहे. बघा 25 त्रिक 75, म्हणजे जी पहिल्या गणिताला जी आपण कन्सेप्ट वापरली तीच सेम कन्सेप्ट आपण दुसऱ्या गणिताला वापरली असेल आणि त्याचं जर उत्तर आपल्याला पर्यायामध्ये दिलं असेल तर आपण वापरलेल्या कन्सेप्ट बरोबर आहे. बघा पर्यायामध्ये 75 उत्तर आहे का बघा, तर पर्याय क्रमांक 3 हा आपला बरोबर असणार आहे. म्हणजे अशा पहिल्यांदा बेसिक बेसिक क्रिया करून आपल्याला उत्तर हे काढायचं असतं आणि त्यावरूनच आपल्याला जो आपला प्रश्नचिन्ह आहे त्याचा तो भाग आपण सोडवायचा असतो. पुढचं बघूया आपण उदाहरण काय आहे. बघा काय सांगितलं इथं, 5चा संबंध 30 शी दर्शवलेला आहे आणि त्यावरून आपल्याला काय करायचं आहे तर 7चा समान संबंध काढायचा आहे. आता बघा कोणती क्रिया केल्याच्या नंतर 30 हे उत्तर येईल, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, याच्यामध्ये कोणती क्रिया केल्यानंतर 30 हा आकडा येईल. तर पहिल्यांदा गुणाकार करून बघूया. 5च्या पाड्यामध्ये 30 हा अंक येतोय का, तर 5 सक 30, म्हणजे काय केलं तर लगतची संख्या घेतली. 5 नंतर कोणता आकडा येतो किंवा कोणती संख्या येते तर 6 येतो, म्हणजे 5 सक 30 घेतलं, म्हणजे उत्तर काय आपलं इथं 30 आलं. म्हणजे पहिला जो समान संबंध आहे तो आपण इथं काढलेला आहे. आता दुसरा पण समान संबंध सेम त्याच क्रायटेरियानं निघतोय का आपण बघूया. बघा इथं 7 आहे, 7ची लगतची संख्या म्हणजे 7 नंतर लगेच येणारी संख्या कोणती असते तर 8, 7 8 56. बघूया बरं 56 आपल्या पर्यायामध्ये आहे का, 49, 40 आणि 56. म्हणजे इथं पण ऑप्शन नंबर 3 हा बरोबर असणार आहे. म्हणजे काय केलं तर बेसिक बेसिक क्रियेतून आपण या प्रश्नांची उत्तरं काढलेली आहेत. बघा, पुन्हा एकदा आजच्या सेशनमध्ये आपण काय बघितलं तर समान संबंध ओळखणे. समान संबंध म्हणजे काय, जो आपल्याला प्रश्न दिलेला असतो त्यातला अर्धा प्रश्न आपल्याला सोडवलेला असतो आणि पुढचा अर्धा प्रश्न आपण सोडवायचा असतो. म्हणजे जो संबंध पहिल्या प्रश्नाला लावलेला आहे किंवा पहिल्या अर्ध्या प्रश्नाला लावलेला आहे तोच संबंध वापरून आपण पुढचा जे उत्तर आहे किंवा प्रश्नातलं जे उत्तर आहे ते काढायचं असतं. याला आपण काय म्हणतो, समान संबंध ओळखणे. आणि ते आपल्याला पर्यायामधून उत्तर शोधायचं असतं. त्यासाठी अगदी बेसिक क्रियेचा वापर करायचा असतो. गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी ह्या चार क्रिया झाल्यानंतर तुम्ही वर्ग, वर्गमूळ त्याच्यामध्ये उत्तर निघते का ते बघायचं असतं आणि जो संबंध पहिल्याला लावलेला आहे तो संबंध दुसऱ्याला लावून आपण उत्तर काढायचं असतं. आजचा सेशन तुम्हाला आवडला असेल तर do like. Thank you.